श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या सेवा करत आहे. तर काही महिला पुरुष शिवलीला अमृत पारायण देखील करत आहे. आपण भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्र देखील रोज पठण करू शकता. ओम नमः शिवाय मंत्र आपण एक माळ करू शकता किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र देखील आपण रोज एक माळ करू शकता. अशा भगवान शिवशंकरांच्या विविध सेवा प्रत्येकजण करत आहे. पण या सेवा करता करता आपल्याला भगवान शिवशंकरांना एक फूल अर्पण करायचे आहे की ज्यामुळे भगवान शिवशंकर हे अतिप्रसन्न होतात व आपल्या आयुष्यामध्ये येणारी सर्व संकटे, दुःखे, अडचणी हे दूर करतात. भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहे. तुम्ही अगदी त्यांची मनापासून पूजा सेवा केली तर ते नक्कीच प्रसन्न होतात व आपल्या आयुष्यामध्ये ते कधीही कसलीच कमतरता हे भासू देत नाही. त्यामुळे आपण या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जितकी सेवा होईल तितकी सेवा ही करायचीच आहे. अगदी काहींना सेवा करणे शक्य होत नाही तर त्यांनी फक्त एक तांब्या भरून जल भगवान शिवशंकरांच्या मंदिरात रोज अर्पण केलं तरी पण चालेल. प्रदोष काळामध्ये केलं तर अतिउत्तम. मग अगदी ऑफिसला जाता जाता किंवा बाहेर काही कामासाठी जात असाल तर आपण फक्त एक तांब्या भरून पाणी महादेवाच्या मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे, तरी पण महादेव हे तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. श्रावण महिना हा भगवान शिवाची पूजा करून इच्छित वर मागण्याचा महिना आहे. श्रावणात भगवान शंकराला प्रिय असे जे जे असेल आपण त्याची तयारी करतो आणि त्यांना प्रसन्न करून आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. या कामी नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेली फुले जर तुम्ही वाहिली तर त्यात अधिकच भर पडेल. भगवान शिवाला काही फुले खूपच प्रिय आहे. जर ती फुले तुम्ही पूजा करताना अर्पण केली तर भगवान शंकर तुमचे मागणे नक्कीच पूर्ण करतील. मग भगवान शिवशंकरांना कोणते फूल अर्पण करावे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे.
गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये देखील सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. तर आपल्याला महादेवांना गोकर्णीचं फूल हे अर्पण करायचं आहे. मग दोन प्रकारचे गोकर्णीची फुलं आपल्याला बघायला मिळतात. सफेद गोकर्णीचं फूल देखील असतं, तसेच निळसर रंगाचं देखील गोकर्णीचं फूल असतं. तर जे काही निळसर रंगाचं गोकर्णीचं फूल आहे तेच आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. पण ते नियमानुसार जर तुम्ही अर्पण केलं तर त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. तर आता आपल्याला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, तसेच एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. हे सर्व घेऊन आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण भगवान शिवशंकरांना शुद्ध जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे काही गोकर्णीचं फूल आपण घेतलं होतं ते आपल्याला हळदीमध्ये बुडवायचं आहे किंवा तुम्ही अगदी त्या गोकर्णीच्या फुलावरती हळद टाकली तरी पण चालेल. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या, मग संतान प्राप्ती होत नसेल किंवा धनप्राप्ती हवी असेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते तुम्हाला भगवान शिवशंकरांना अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे जे काही गोकर्णीचं फूल आहे ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर हे फूल आपल्याला थोडा वेळ तिथे ठेवायचं आहे. अगदी पाच मिनिटासाठी ठेवलं तरी पण चालेल. नंतर आपल्याला ते फूल तिथून उचलून घ्यायचं आहे आणि भगवान नंदी जिथे आहे नंदींच्या पायावरती आपल्याला हे फूल अर्पण करायचं आहे. मग नंदींचा जो उठलेला पाय असतो तिथे आपण हे फूल अर्पण करावं. भगवान शिवशंकरांचे द्वारपाल हे भगवान नंदी आहे आणि नंदी शिवशंकरांची आज्ञा कधीही मोडत नाही. त्यामुळे आपण हे फूल नंदींना अर्पण करायचं आहे आणि नंतर हे फूल आपण घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपण एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. मग अगदी लाल नवीनच कपडा घ्यायचा आहे, आपल्या हाता एवढा असला तरी पण चालेल. तो वस्त्र आपल्याला देवापुढे ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला हे गोकर्णीचं फूल हे ठेवायचं आहे. गोकर्णीचं फूल हे आपल्याला लाल कापडामध्ये गुंडाळायचं आहे. मग तुमची जिथे तिजोरी आहे किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे आपल्याला हे फूल ठेवून द्यायचं आहे. अगदी मनापासून श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासणार नाही. तसेच आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. श्रावण महिन्यामध्ये अगदी कोणत्याही वारी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो तरी श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी प्रदोषकाळी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, त्याचा तुम्हाला निश्चितच लाभ होईल. श्रावण सोमवारी केलेली सेवा कधीही वाया जात नाही.
तसेच आणखीन अशी काही फुले आहे की ती देखील आपण भगवान शिवशंकरांना अर्पण करू शकतो. हरसिंगार फुलांनी पूजा केल्यास जीवनात सुखसंपत्ती व समृद्धीचा वास होतो. मग तुम्ही श्रावण सोमवारी हरसिंगारचं फूल देखील भगवान भोलेनाथांना अर्पण करू शकता. चमेलीचं फूल वाहिल्यास वाहन तसेच सुख समृद्धी प्राप्त होते. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. दुर्वा पूजा केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते. तसेच धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकरांच्या कृपेने सुयोग्य पुत्र प्राप्ती होते, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. तसेच आकड्याच्या फुलाने पूजा केल्यास आपल्याला तसेच पितरांना मोक्ष प्राप्त होतो. अळशीच्या फुलाने पूजा केल्यास मनुष्य सर्व देवतांना प्रिय होतो. लाल देठ असलेले धोत्र्याचे फूल पूजेत वापरणे देखील खूपच शुभ मानले जाते. बेलाचे फूल वाहिल्यास इच्छित जोडीदार आपल्याला प्राप्त होतो. जुहीच्या फुलांनी पूजा केल्यास व्यवसायात तसेच धनधान्यात कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. शमीच्या पानांनी पूजा केल्यास मोक्ष मिळतो. तसेच आपण भगवान शिवशंकरांना कनेरचं फूल देखील अर्पण करू शकता. कनेरचं फूल शिवासह सर्व देवतांना प्रिय आहे. शिवलिंगावर कनेरचं फूल अर्पण केल्याने महादेव अत्यंत प्रसन्न होतात. दारिद्र्य दूर करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर कनेरचं फूल हे तुम्ही जरूर अर्पण करावे. मग तुम्ही श्रावण सोमवारी ही सर्व फुले अर्पण करू शकता किंवा अगदी रोज जर शक्य असेल तर रोज तुम्ही प्रदोष काळामध्ये जर ही फुले अर्पण केली तर आपल्या घरामध्ये देखील सुखशांती व समृद्धी येते. भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.